नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस वार शुक्रवार. तर या दिवशी आलेली आहे या वर्षातील दुसरी पुत्रदा एकादशी. तर ही एकादशी श्रावणात आलेली आहे आणि त्यामुळे याला अधिकच महत्त्व आलेलं आहे. तर या एकादशीला या एकादशीचं त्याच्या नावातच अर्थ आहे. पुत्रप्राप्तीसाठी या दिवशी व्रत केले जाते. ज्यांना खूप वर्षापासून संतानप्राप्ती होत नाही तर त्यांनी या दिवशी व्रत करून काही सेवा आणि उपाय अवश्य करावे. तसेच असाच आपल्याला एक उपाय करायचा आहे आपल्या मुलांसाठी. तर आईने आपल्या मुलांसाठी या दिवशी आप हा एक उपाय करायचा आहे. तर आप ही एक वस्तू तुळशीला अर्पण करायची आहे. तर यामुळे मुलांच्या आयुष्यामध्ये येणारे सर्व दोष, जे काही संकट असतील, ज्या काही अडचणी असतील तर सर्व दूर होतील. तर प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांची प्रगती होईल. तर हा उपाय कसा करायचा आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर उद्या सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस वार वार शुक्रवार, तर पुत्रदा एकादशी आलेली आहे. तर या दिवशी अनेक शुभयोग तयार होत आहे आणि त्यामुळेच या दिवशी ज्या काही सेवा आणि जे काही उपाय करतो तर त्याचे फळ हे नक्कीच मिळते. तर हा एक उपाय आपल्याला करायचा आहे. तर तुळशीला विष्णुप्रिया म्हणतात आणि ज्यावेळी आपण विष्णूंना प्रिय असणाऱ्या तुळशीसमोर काही उपाय करतो तर त्यावेळी त्याचं आपल्याला शीघ्र फळ मिळत असतं. तर बघा, आपली मुलं खूप हुशार असतात, अभ्यासामध्ये खूप मेहनत करतात, कष्ट करतात. बऱ्याच वेळा खूप कष्ट किंवा मेहनत करूनही त्यांना हवं तसं यश मिळत नाही, त्यांची प्रगती होत नाही व काही काहींचं अभ्यासामध्ये मन लागत नाही. त्यांची प्रगती व्हावी त्यासाठी आईवडिलांना चिंता सतावत असते. त्यांच्या आयुष्यातल्या अडचणी आणि अडथळे जे येत असतात किंवा त्यांचा अभ्यासामध्ये मन लागत नाही तर त्यासाठी आपल्याला असे काही उपाय करायचे असतात. तर हवी तशी नोकरी मिळत नाही किंवा व्यवसायामध्ये प्रगती भरभराट होत नाही तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर या दिवशी पहाटे लवकर उठायचं आहे आणि एकादशी पण आहे, तर त्यासाठी उंबरठा स्वच्छ करून त्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे, घराचीही स्वच्छता करायची आहे आणि हे करत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जपही करायचा आहे. तसेच बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे पाण्याने आणि हे आणि त्यानंतर मूर्ती कोरडी करून जागेवर स्थापन करा आणि पंचोपचारी पूजा करायची आहे. पिवळी फुलं फळं अर्पण करायची आहे, तुळशीपत्रही अर्पण करायचं आहे. तसेच भगवान विष्णूंना ज्या भगवान विष्णूंच्या ज्या जमतील त्या सेवाही आपल्याला या दिवशी करायचं आहे. त्यासोबतच संतान प्राप्तीसाठीही आपल्याला काही सेवा आणि मंत्र जापही करायचा आहे. त्यानंतर तुळशीजवळ आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. तर तो संध्याकाळी आपल्याला करायचा आहे दिवे लागण्याच्या वेळी. तर तुळशीची आपल्याला दुरूनच पूजा करायची आहे, कारण तुळशीचाही या दिवशी उपवास असतो एकादशी असल्यामुळे, आणि तुळशीला आपल्याला या दिवशी हात लावायचा नाही, तर दुरूनच आपल्याला तुळशीची पूजा करायची आहे.
तर एक दिवा लावायचा आहे तुळशीजवळ, अगरबत्ती लावायची आहे. तर दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप टाकून हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर यासाठी आपल्याला थोडीशी कणिक घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्याचे आपल्याला छोटे छोटे पाच किंवा एक दिवा बनवायचा आहे. तुम्हाला पाच जमतील किंवा तीन जमतील तर तीनही तुम्ही दिवे बनवू शकता. आणि या दिव्यांमध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे किंवा तेल टाकलं तरीही चालेल. आणि दोन वातींची एक वात या दिव्यांमध्ये आपल्याला टाकायची आहे आणि हे दिवे आपल्याला देवघरासमोर एका ताटामध्ये ठेवायचे आहे आणि त्यामध्ये या दिव्यांमध्ये आपल्याला दोन वेलची आणि दोन लवंग आपल्याला टाकायचे आहे अख्खे. आणि दिव्यालाही आपल्याला हळद कुंकू अर्पण हळद कुंकू अक्षता अर्पण करून घ्यायचे आहे आणि तो ताट आपल्याला दिव्यांसह आणि तो ताट दिव्यांसह उचलायचा आहे आणि तुळशीसमोर जाऊन आपल्याला तुमची जी काही इच्छा असेल, जी काही मनोकामना असेल तर ती व्यक्त करायची आहे. आणि हे दिवे आपल्याला थोडेसे खाली अक्षता ठेवून त्या अक्षतांवरती आपल्याला तुळशीसमोर हे दिवे ठेवायचे आहे आणि त्यानंतर रात्रभर हे दिवे तसेच ठेवायचे आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला हे दिवे उचलून घ्यायचे आहे आणि त्यामधील साहित्य काढून घ्या आणि हे साहित्य एखाद्या झाडाखाली टाका आणि जे दिवे आहे तर ते दिवे दिव्यांचा एक गोळा तयार करून तो गाईला खाऊ घाला किंवा झाडाखाली ठेवला तरीही चालेल. तर असा हा साधा आणि सोपा उपाय आहे. तर अवश्य तुम्ही पुत्रदा एकादशीला आपल्या मुलांसाठी हा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.